दैनिक युवक आधार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लेटेस्ट न्यूज अपडेटकरिता आम्हाला सबस्क्राईब करा.
दैनिक युवक आधार घाटंजी तालुका प्रतिनिधी महेश पेंदोर. घरकाम करणाऱ्या महिलांचा विमानाने जीवाची मुंबई प्रवास. जीवाची मुंबई श्रमांची आनंदवारी असे प्रवासाचे नाव. घाटंजी आर्थिकरित्या दुर्बल असणाऱ्या व्यक्तीच्या कधी स्वप्नातही विमानाचा प्रवास येणार नाही. अशा वीस धुणी, भांडी, घरकाम करणाऱ्या कामगार महिलांच्या आयुष्यात तो विमानाने प्रवास करण्याचा आनंदाचा क्षण आणण्याचा प्रयत्न घाटंजी येथील रसिकाश्रय संस्थेमार्फत आयोजक महेश पवार यांनी केला आहे. यात काही वृद्ध महिलाही असून ज्यांनी खस्ता खात आयुष्याची 70 ते 80 वर्ष वय गाठताना दोन घासांची जुडवा जुळव करत एक एक श्वास खर्च केला. या वृद्धांच्या आयुष्याची सेकंद इनिंग गोड करण्याचे धाडस या संस्थेने दाखविले आहे. वर्धात सेवाग्राम येथून या महिलांचा प्रवास सुरू झाला. अगोदर बाप्पू कुटी दर्शन करीत नंतर नागपूर थाटत दीक्षाभूमी, गणपती टेकडी, महाराज बाग असा प्रवास करताना धरमपेठ महिला को ऑपरेटिव्ह बँकेतील राहुल साळवे यांनी सर्व महिलांना साडी चोळी देत सत्कार केला. समोर महत्त्वाचा नागपूर टू मुंबई एअर इंडियाच्या विमानाने प्रवास सुरू होऊन मुंबई येथे आगमन झाले. मुंबई विमानतळावरून ABP माझा स्टुडिओला भेट देत सुप्रसिद्ध मराठी अभिनेते भरत गणेशपुरे, सरिता कौशिक आणि श्याम पेटकर यांच्यासोबत गप्पा मारल्या. स्टुडिओ कसा असतो हे सुद्धा या महिलांना जवळून अनुभवता आले. येथून निघता लगेच पद्मश्री महाराष्ट्रभूषण अशोक सराफ यांची दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी प्रत्यक्षपणे भेट घेताना महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघण्यासारखा होता. लगेच महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरेंनी गप्पा मारत सर्व महिलांना साडी चोळी देऊन सत्कार केला व सर्वांना मुंबई येथील सम्राट हॉटेल येथे मेजवानी घेतली. सायंकाळी 5 वाजता हाजी अली दर्गाच्या ट्रस्टींनी सर्व महिलांचा मान सन्मान केला. दुसऱ्या दिवशी 12 फेब्रुवारीला विशाल बुवा, retire joint labour commissioner, Raju Gulhane, सहा कामगार आयुक्त आणि अमोल मडापे, नशाबंदी मंडळ मुंबई यांच्या सहकार्याने महेश भाऊ पवार आणि सर्व महिला यांना ताज पंचतारांकित हॉटेलमध्ये चहा आणि नाश्ता करण्यास सौभाग्य लाभले. सर्वात महत्त्वाचे क्षण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट. भेटीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी महिलांसोबत दिलखुलास चर्चा केली. महिलांचे प्रश्न, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. महिलांसाठी हा क्षण अविस्मरणीय झाला असून कधी न विसरणारा दिवस झाला आहे.